नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहचे ठळक बातमीपत्र.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किल्ले मच्छिंद्रगडमध्ये विद्यार्थ्यांना शालेय गणवेश तथा बूट सॉक्स वाटप. आज दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किल्ले मच्छिंद्रगडमध्ये विद्यार्थ्यांना शालेय गणवेश तथा बूट सॉक्सचे वाटप करण्यात आले. इसवी सन 2024-25 या सालाकरिता महाराष्ट्र शासनाकडून देण्यात येणाऱ्या सर्व सुविधा अर्थात शालेय विद्यार्थ्यांना गणवेश तथा बूट सॉक्सचे आज वाटप किल्ले मच्छिंद्रगड येथे गावच्या प्रथम नागरिक माननीय सौ साळुंके मॅडम, माननीय सोमनाथ मदने डेप्युटी सरपंच किल्ले मच्छिंद्रगड, मारुती कांबळे, हारून शिकलगार, शशिकांत साळुंके तथा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किल्ले मच्छिंद्रगडचे मुख्याध्यापक माननीय चंद्रकांत माने, सर्व इतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किल्ले मच्छिंद्रगडमध्ये विद्यार्थ्यांना शालेय गणवेश तथा बूट व सॉक्सचे वाटप करण्यात आले. मुख्य संपादक माननीय एकनाथ कांबळे सर.